काय दिसतोय म्हणून सांगू, हा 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 हा. चला तर मग मी आपल्याला आज उपमा करून दाखवणार आहे पांढरा शुभ्र असा. त्याआधी आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवरती. आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एक वाटी साधारण अडीचशे ग्रॅम रवा घेता घेतला आहे आपण. तर पाच लोकांसाठी एकदम पुरेसा आहे. तर यामध्ये मी एक टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे. साधारणतः आपल्याला दहा मिनिट तरी हा मंद गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे. बिलकुल मोठा गॅस करायचा नाही. जर लाल रवा झाला, लाल भाजला गेला तर अजिबातही उपम्याचा कलर हा व्यवस्थित येत नाही. पांढरा शुभ्र उपमा होण्यासाठी आपल्याला मंद गॅसवर रवा हा भाजून घ्यायचा आहे आणि स्ट्रक्चरही खूप छान येते. तर अशा पद्धतीने मी रवा भाजून घेत आहे. तर दहा मिनिट हा मी रवा व्यवस्थित असा भाजला आहे. दहा मिनिटच भाजून घ्यायचा, जास्त ब्राऊन करायचा नाही, अजिबात चांगला होत नाही, कारण ट्रायफाय आहे, मंद आचेवरच हा गॅस ठेवायचा आहे आणि रवा भाजून घ्यायचा आहे. हा ट्रायफाय असल्यामुळं पटकन गरम होतात, त्यामुळं कुठल्याही भाज्या असो काही असो मंद आचेवरच करायच्या. तर आपला हा रवा जो आहे सतत ढवळत भाजला गेला आहे. भाजलेल्या रव्याचा सुवास दरवळत आहे. तुम्ही बघू शकता रंग खूप बदललेला नाही आहे रव्याचा. तर आपण आता इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे. ही आपल्याला तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. अशा ही डाळ टाकल्यानंतर उपम्याला खूप छान चव येते, दाताखाली आल्यानंतर छान लागतो, म्हणून उडीद डाळ ही तळून घ्यायची, यामध्ये ॲड करायची. यानंतर मी अशी तांबूस तांबूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. गॅस ही मी मंदच ठेवलेला आहे. थोडं तेल तापून घेतलं होतं, पण नंतर गॅस बारीक करायचा. एक पाच मिनिटामध्ये आपली डाळ ही तळून होते. पाच मिनिट पण नाही लागत, दोन तीन मिनिट लागतात. पहा कसा तांबूस कलर आलेला आहे. तर ही तळलेली डाळ मी आता एका भाजलेल्या रव्यामध्येच काढून घेणार आहे. लगेच अशी येत नाही चमच्यामध्ये, याला अशी साईड साईडने काढून घ्यायची असते तेल निथारून.
यानंतर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. असे या पद्धतीने मी शेंगदाणे तळून घेतले आहेत, ते पण असे ताटामध्ये काढून घेऊया. तर आता आपण ह्या तापलेल्या तेलामध्ये हिरवी मिरची, जिरी, मोहरी हे सर्व टाकून घेणार आहोत. जिरं छान असं तडतडून द्यायचं आहे. कढीपत्ताही घेतलेला आहे. पाच सहा मिरच्या घेतल्या होत्या मी कट करून. ब्रेकफास्टसाठी खूप छान आयडिया आहे, छोटे मुलंही आवडीने खातात. यानंतर मी एक मोठा कांदा कट करून घेतला होता, तो इथे ॲड करत आहे. त्यालाही असं व्यवस्थित असं कांदा परतून घ्यायचा आहे. तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे कांदा. यानंतर आपल्याला एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे उपमा करण्यासाठी. मी असा मीडियम रवा घेतला होता ना, तर आपल्याला एकच ग्लास पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणीही नाही घ्यायचं, म्हणजे चिकट पण होणार नाही. एक ग्लास पुरेसा होतो. एकदम बारीक जर रवा तुम्ही वापरला तर चिकट होतो, त्यामुळं मी मीडियमच रवा घेत असते उपीट करायला. पांढरा शुभ्र उपमा अशा पद्धतीने मी तयार करत आहे. पाच मिनिट याला असं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं वाफवण्यासाठी आपल्याला यावरती झाकण पण ठेवायचं आहे. एक दोन तीन मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत. छान असं वाफेवर हा उपमा शिजला जातो. तर इथं मी असं झाकण ठेवत आहे. झाले आहे पाच मिनिट. सुंदर असा उपमा फुललेला आहे. रव्याला छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे. यावरती मी अशी कोथिंबीर भुरभुरणार आहे. छान असा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेलकॉनला प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.